कोयत्यानं मारून जवळपास 56 जखमा करून त्याचा खून केलेला होता. सरकार पक्षाच्या वतीने एकूण 28 साक्षीदार याच्यामध्ये तपासण्यात आले. मोबाईल फोन जप्त केल्यानंतर त्याचे कॉल डिटेल रेकॉर्ड या ठिकाणी काढण्यात आलेले होते आणि ते 2 नेत्र साक्षीदार त्या घटनास्थळावर होते. आरोपींच्या अंगावर रक्ताचे कपडे होते, रक्तानं माखलेले कपडे होते. गामा पैलवान हा सर्व आरोपींना चिथावणी दिल्याचं आम्ही न्यायालयासमोर दाखवून दिलं युक्तिवादामध्ये. या ठिकाणी 7 आरोपींना आबा कांबळे खून प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.
SOLAPURच्या नवी पेठ परिसरात मोबाईल गल्लीमध्ये सन 2018 साली झालेल्या आबा कांबळे खून खटल्यामध्ये सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने सुनावली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत आपल्यासोबत आहेत. सर, 2018ला जो आबा कांबळेचा खून झाला होता, जन्मठेपेची शिक्षा झाली 7 आरोपींना, कसं तुम्ही युक्तिवाद केला होता, काय पार्श्वभूमी होती, काय सांगा?
2018मध्ये साधारणतः 7/7/2018 रोजी रात्री 9:45 ते 10च्या दरम्यान या ठिकाणी आबा कांबळे याचा खून गामा पैलवान व त्याचे इतर 6 साथीदार असे 7 लोकांनी मिळून कोयत्यानं मारून जवळपास 56 जखमा करून त्याचा खून केलेला होता आणि त्यानंतर ते त्या ठिकाणाहून पसार झालेले होते. पोलिसांनी याच्यामध्ये अतिशय शिताफीने तपास करून सर्व आरोपींच्या विरुद्ध सबळ पुरावा उपलब्ध झाल्यानं न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं. सरकार पक्षानं सदरचा खटला न्यायालयामध्ये चालवताना सरकार पक्षाच्या वतीने एकूण 28 साक्षीदार याच्यामध्ये तपासण्यात आले. त्यापैकी 2 नेत्र साक्षीदार होते, त्यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरली. त्यानंतर पोलिसांनी त्या घटनास्थळाचे CCTV footages प्राप्त केलेले होते. ते CCTV footages प्राप्त करून फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले होते की जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची छेडछाड करण्यात आलेली नाही. तो पुरावा सरकार पक्षाच्या बाजूने होता. आरोपींनी हा खून करण्यासाठी जे काही प्लॅनिंग करण्यासाठी, एकमेकाला बोलवण्यासाठी जे काही मोबाईल फोन वापरलेले होते ते सर्व आरोपींचे मोबाईल फोन या ठिकाणी जप्त करण्यात आलेले होते. मोबाईल फोन जप्त केल्यानंतर त्याचे कॉल डिटेल रेकॉर्ड या ठिकाणी काढण्यात आलेले होते आणि ते सर्व त्या मोबाईल कंपन्यांकडून प्राप्त करून घेऊन त्यांचे टॉवर लोकेशन देखील प्राप्त करून घेण्यात आलेले होते. 2 नेत्र साक्षीदार त्या घटनास्थळावर होते हे दाखविण्यासाठी देखील त्यांचं टॉवर लोकेशन या ठिकाणी प्राप्त करून घेण्यात आलेलं होतं. हे सगळ्यांचं टॉवर लोकेशन हे नवी पेठमध्ये येत असल्यामुळं हे आरोपी आणि नेत्र साक्षीदार त्या ठिकाणी असल्याचं आम्ही न्यायालयामध्ये सिद्ध केलं. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी या सर्व आरोपींकडून कोयते, गुन्ह्यामध्ये एकूण 8 कोयते वापरलेले होते, ते सर्व जप्त केले. 3 मोटारसायकली जप्त केलेल्या होत्या. त्यानंतर जवळपास 6 मोबाईल फोन या ठिकाणी जप्त करण्यात आलेले होते. ते सर्व जप्त केलेले कोयते जे होते त्या कोयत्यांवर रक्ताचे डाग होते, ते आबा कांबळेचेच होते असं आम्ही न्यायालयामध्ये सिद्ध केलं. त्यामुळे त्या कोयत्यानं आबा कांबळेचा खून झालेला आहे हे देखील आम्ही न्यायालयामध्ये सिद्ध केलं.
ज्या वेळेला आरोपींना अटक करण्यात आलेली होती, आरोपींच्या अंगावर रक्ताचे कपडे होते, रक्तानं माखलेले कपडे होते. त्या कपडे आम्ही पोलिसांनी जप्त करून फॉरेन्सिक लॅबला पाठवलेले होते. आरोपीच्या अंगावरील कपड्यांवर या ठिकाणी मैताचे रक्ताचे डाग आल्यामुळं या आरोपींनी त्या मैताचा खून केल्याचं सिद्ध होतं. कारण आरोपींनी या न्यायालयामध्ये खटला सुनावणी चालू असताना कोणत्याही पद्धतीचं स्पष्टीकरण दिलं नाही की त्यांच्या अंगावर जे कपडे होते त्याच्यावर रक्ताचे डाग कोणत्या स्वरूपात आले, कसे आले, याचं उत्तर त्यांनी न दिल्यामुळं ती बाब या ठिकाणी सरकार पक्षाच्या वतीनं महत्त्वाची ठरली. त्या CCTVचे जे फुटेजेस होते त्याचे DVR machine देखील आम्ही जप्त केलेली होती पोलिसांनी, ते देखील आम्ही न्यायालयामध्ये सादर केली. त्यानंतर आरोपींची ओळख परेड या ठिकाणी घेण्यात आली होती जिल्हा न्यायालयात, जिल्हा कारागृहामध्ये. त्यामध्ये 42 डमी आरोपी उभे करून तहसीलदारांसमोर त्याची ओळख परेड झालेली होती. त्या दोन्ही नेत्रसाक्षीदारांनी सर्व एक नेत्रसाक्षीदारांनी 6 आरोपींना ओळखलं, तर दुसऱ्या नेत्रसाक्षीदारांनी 5 आरोपींना ओळखलेलं होतं. आम्ही न्यायालयामध्ये जरी त्या आरोपींना बाकीच्या आरोपींना ओळखलेलं नसलं तरी इतर पुरावे त्या आरोपींच्या बाजूने असल्याचं आम्ही न्यायालयामध्ये सिद्ध केलं आणि सरकार पक्षाने या ठिकाणी आरोपींच्या विरुद्ध भक्कम पुरावा आणल्यामुळं परिस्थितीजन्य पुरावा आहे, प्रत्यक्षदर्शी पुरावा आहे, फॉरेन्सिक लॅबचा पुरावा आहे, त्यानंतर वैद्यकीय पुरावा आहे, ज्याच्यामध्ये आरोपीच्या अंगावर एकूण 56 जखमा, 56 वार झालेले होते. असा निगृणपणे खून केल्याचं आरोपींनी संगनमताने. आणि हा जो 1 नंबर आरोपी आहे गामा पैलवान, हा सर्व आरोपींना चिथावणी दिल्याचं आम्ही न्यायालयासमोर दाखवून दिलं युक्तिवादामध्ये आणि सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून सर्व आरोपींना आज या ठिकाणी 7 आरोपींना आबा कांबळे खून प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे.
सर, साथी आरोपींची नावे काय आहेत आणि ते काय करतात?
हे साथी आरोपींची नावे जे आहेत, सुरेश उर्फ गामा अभिमन्यू शिंदे, ज्याचा मुलगा आहे ऋतुराज शिंदे, याचा खून आबा कांबळेंनी केला होता. त्या खुनाचा बदला घेण्यासाठी या सुरेश शिंदेनी म्हणजे गामा पैलवांनी ऋतुराज शिंदेच्या मित्रांना एकत्र करून आबा कांबळेचा खून केलेला होता. त्यामुळं तो आरोपी नंबर 1 सुरेश शिंदे होता, 2 नंबर रविराज शिंदे, 3 नंबर अभिजित उर्फ गणेश चंद्रकांत शिंदे, 4 नंबर प्रशांत उर्फ आप्पा पांडुरंग शिंदे, 5 नंबर निलेश प्रकाश महामुनी, 6 नंबर तौसिफ गुड्डूलाल विजापुरे आणि 7 नंबर विनीत ईश्वर खानोरे अशी ही 7 आरोपींची नावं आहेत. त्याच्यामध्ये
सर, या खून खटल्याला का महत्त्व प्राप्त झालं होतं? कारण 2018मध्ये हा खून झाला होता, त्यानंतर आता 2024मध्ये निकाल लागलेला, म्हणजे याचं महत्त्व काय होतं?
जवळपास दोन्ही तालीममध्ये जवळपास हा पाणीवेस तालीम आणि पत्रा तालीम यांच्यामध्ये वाद 2004पासून सुरू होता. 2006 साली ऋतुराज शिंदेचा खून झालेला होता आणि तेव्हापासून हे सगळं दोन्ही तालमीमध्ये छोट्या मोठ्या कारणावरनं वाद होत होते आणि ते खूप चर्चेमध्ये होते. आणि आबा कांबळेचा खून हा भर नवी पेठेतील मोबाईल गल्लीमध्ये झाल्यामुळं तो मोठा चर्चेचा विषय बनलेला होता. त्यामुळं या खटल्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं होतं.
सर, यामध्ये फिर्यादी कोण होतं? कारण बऱ्याच वेळा आपण फिर्यादींना सुद्धा महत्त्व प्राप्त झालेलं असतं.
याच्यामध्ये आबा कांबळेचा भाचा शुभम धुळराव हा या ठिकाणी फिर्यादी होता. त्यांना घटना झाल्यानंतर शुभम धुळरावच्या मित्राने त्या शुभमला फोन करून सांगितलं आणि तो लगेच घटनास्थळी आला आणि घटनास्थळी आल्यानंतर नेत्रसाक्षीदारांनी त्या घटनेची माहिती शुभमला दिली. त्यामुळं शुभम धुळराव याच्यामध्ये फिर्यादी झाला आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी पहाटे 8 तारखेला फौजदार चौडी पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद नोंदवलेली होती.
सर, या घटनेचे CCTV video देखील व्हायरल झाले होते ज्यावेळेस ही खुनाच्या घटना घडली, त्याचा पुरावा कुठेतरी म्हणजे कामी आलाय का?
घटनेच्या वेळचे CCTV footages viral झालेले नव्हते असं याच्यामध्ये माझं म्हणणं आहे. जर ते व्हायरल झाले असते तर या ठिकाणी ते सरकार पक्षाला घातक ठरलं असतं, कारण याच्यामध्ये नेत्रसाक्षीदार जे आहेत त्यांची ओळख परेड होणं गरजेचं होतं. नेत्रसाक्षीदारांची ओळख परेड होण्यापूर्वी आरोपींचे कोणतेही फोटो किंवा CCTV footage त्या नेत्रसाक्षीदारांनी बघणं अपेक्षित नाही किंवा त्यांनी पाहिलेले नसावेत, तरच त्या ओळख परेडला या ठिकाणी महत्त्व प्राप्त होतं आणि तसा पुरावा आम्ही न्यायालयासमोर आणलेला आहे. आरोपींनी तसा बचाव घेतलेला होता की आरोपींचे फोटो तुम्ही अगोदरच पाहिलेले आहेत, याचे फुटेजेस पाहिलेले आहेत, परंतु सरकार पक्षाने तो आरोपींचा बचाव हाणून पाडला आणि ते न्यायालयामध्ये सिद्ध करून दाखवलं.
तर जवळपास किती तारखा झाले, म्हणजे किती सुनावणीला?
2018 साली घटना घडली आणि त्यानंतर एक वर्षांनी खटल्याची सुनावणी सुरू झाली आणि आज रोजी या खटल्याचा निकाल लागलेला आहे.
अच्छा, एकंदरीत सर या खटल्यामध्ये आता तुमची जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे, तुमचा म्हणजे एक विक्रम होत आहे, त्याबद्दल काय सांगाल? 6 वर्षात तुम्ही बरेचसे कामगिरी केलेलं आहे.
जवळपास 6 वर्षामध्ये माझे 2 वर्ष कोरोनाच्या पिरियडमध्ये गेले, ज्याच्यामध्ये न्यायालयाचं कामकाज संपूर्ण बंद होतं. कदाचित ते 2 वर्ष जर मला मिळाले असते तर मी आणखी 100 जन्मठेप त्या ठिकाणी करू शकलो असतो. परंतु जरी मी एवढ्या 100 आज जवळपास 99 जन्मठेप माझ्या आजच्या शिक्षेला धरून झालेले आहेत, 2 फाशीच्या शिक्षा झालेल्या आहेत. या शिक्षा जरी मी या ठिकाणी घेतलेल्या असल्या तरी याच्यामध्ये माझा एकट्याचा काही संबंध येत नाही. याच्यामध्ये सर्वप्रथम संबंध येतो ते पोलीस अधिकाऱ्यांचा. पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्ह्याचा तपास व्यवस्थित केलेला असल्यामुळं या ठिकाणी साक्षीदारांनी त्या तपासाला अनुसरून न्यायालयामध्ये साक्ष दिली. माझं काम मी ते जे काही पोलिसांनी तपास केलेला आहे ते न्यायालयासमोर व्यवस्थित कायद्याच्या चौकटीत राहून मांडला आणि आरोपींनी जे अपराध केलेले ते सिद्ध केलं. त्यामुळं या माझ्या यशामध्ये सर्वप्रथम पोलीस अधिकारी, या गुन्ह्यातील जे काही सर्व महत्त्वाचे साक्षीदार, त्यांचा जसं माझा रोल आहे तसं त्यांचा देखील महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये.
हे होते आपल्यासोबत जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत. सोलापुरातील मोबाईल गल्लीमध्ये आबा कांबळे खून खटल्यामध्ये जे साथी आरोपी होते त्यांना जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने सुनावलेली आहे आणि एक चांगली कामगिरी ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांच्याकडून झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.